तक्रार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे करा की दिल्लीत काही परिणाम होणार नाही, अशोक चव्हाण विरोधकांना भिडले. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीसाठी पक्षाच्या मेळाव्यात बोलताना राज्याचे मुख्यमंत्री तथा भाजप खासदार अशोक चव्हाण यांनी स्वबळाचा नारा दिला आहे. तेव्हापासून महायुतीतील घटक पक्ष असलेल्या शिवसेना आणि राष्ट्रवादीतील नांदेड जिल्ह्यातील नेत्यांनी चव्हाण यांच्यावर तोंडसुख घ्यायला सुरुवात केली आहे. यावर आतापर्यंत गप्प राहिलेले अशोक चव्हाण थेट विरोधकांना भिडल्याचे चित्र आहे. मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे तक्रार करा, दिल्लीत काही परिणाम होणार नाही, अशा शब्दात त्यांनी विरोधकांना सुनावले. शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील, बालाजी कल्याणकर यांनी अशोक चव्हाण यांची देवेंद्र फडणवीस यांच्याकडे तक्रार केली होती. त्यानंतर नुकत्याच झालेल्या उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आभार दौऱ्यातही स्थानिक शिवसेनेच्या पदाधिकाऱ्यांकडे अशोक चव्हाण यांचे गाऱ्हाणे मांडले. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी अशोक चव्हाण हे खरंच भाजपचे नेते आहेत का हे त्यांना तपासावे, त्यांना स्वतंत्र लढण्याची खुमखुमी असेल तर आम्हीही तयार आहोत, अशा शब्दात डिवचले होते. या पार्श्वभूमीवर नांदेडमध्ये अशोक चव्हाण यांना माध्यमाशी प्रश्न विचारले तेव्हा त्यांनी विरोधकांना आपण फारसे गांभीर्याने घेत नसल्याचे म्हटले आहे. मी स्वतः भाजपचा नेता नाही तर साधा कार्यकर्ता समजतो. प्रत्येकाला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे, तसा तो भाजपला देखील आहे. निश्चित आमची ताकद जिल्ह्यात वाढली आहे. आमच्या कार्यकर्त्याची देखील खरंच स्वतंत्र लढण्याची इच्छा आहे, त्यामुळे ते जो निर्णय घेतील तेच होईल, असे स्पष्ट करत पुन्हा अशोक चव्हाण आपल्या स्वबळाच्या निर्णयावर ठाम असल्याचे दिसली. माझ्यावर टीका करणाऱ्यांना करू द्या, माझी तक्रार मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांकडे केल्याचे समजते तरी काही हरकत नाही, पण त्यांचा काहीही परिणाम होणार नाही. मी नांदेडमध्ये पक्ष वाढवण्यासाठी जे कार्य करावे लागेल ते करणार, अशी ठाम भूमिका अशोक चव्हाण यांनी घेतली. एकूणच अशोक चव्हाण स्वबळाच्या आपल्या निर्णयावर माघार घ्यायला तयार नाहीत. विरोधकांनी काहीही तक्रारी केल्या, कितीही तक्रारी केल्या तरी आपण त्यांना जुमानत नाही, हेच चव्हाण यांनी या निमित्ताने दाखवून दिले. शिवसेनेचे आमदार हेमंत पाटील यांनी अशोक चव्हाण यांना भाजप कळलीच नाही, ते भाजपात स्वतःची स्वतंत्र गट निर्माण करू पाहत आहेत. शासकीय अधिकाऱ्यांच्या बदल्यामध्ये ते दबावतंत्र आणतात. नांदेड जिल्ह्यात त्यांनी मनमानी चालू आहे. सगळ्यांना सोबत घेऊन चालण्याऐवजी ते महायुतीतील मिठाचा खडा टाकण्याचा प्रयत्न करत असल्याची टीका पाटील यांनी केली होती. एवढेच नाही तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे आपण अशोक चव्हाण यांची तक्रार केल्याचे हेमंत पाटील यांनी सांगितले होते. नांदेड उत्तरचे शिवसेना आमदार बालाजी कल्याणकर यांनीही अशोक चव्हाण विरोधात सूर आवळला होता. थेट टीका न करता विधानसभा निवडणुकीत भाजपच्या जुन्या लोकांनी आपले काम केले, पण नव्याने आलेल्या लोकांनी विरोधात काम केले, पैसे वाटले असा आरोपही केला.
तर राष्ट्रवादी आमदार प्रताप पाटील चिखलीकर यांनी आपल्या पारंपरिक विरोधक असलेल्या अशोक चव्हाण यांनी खुमखुमी असेल तर स्वबळावर लढा, आम्ही तयार आहोत अशा शब्दात आव्हान दिले. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या राजमुद्रा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra News Live.